कसा वाटला चित्रपट?
चित्रपट खूप सुंदर आहे आणि त्याची जी पक्ष आणि कार्यकर्त्याची जी थीम आहे ती मला खूपच आवडलेली आहे आणि संजय खापरे सरांचं काम खूप सुंदर दाखवलेलं आहे. त्याच्यात नक्कीच आपल्याला खूप काही शिकायला आणि वावरायला मिळते. पण राजनीतीबद्दल खूपच, मतलब त्याच्याबद्दल खूपच वाईटपणा दाखवलेला आहे, पण काम खूप सुंदर आहे संजय खापरे सरांचं. Thank you.
Madam, तुम्ही सांगा.
पिक्चर खूप छान वाटला आणि आम्हाला बघून खूप आनंद झाला. Thank you.
काय कार्यकर्त्याला न्याय मिळाला का?
<laughs> तेच तर कार्यकर्त्याचं खरं
त्याचा जो आन्सर होता ते बघून काय वाटलं?
म्हणजे कार्यकर्ता हा शेवटी कार्यकर्ताच राहतो आणि त्यांना म्हणजे वरती त्यांना जायला मिळत नाही. हा आणि यात बदल नक्की घडायला हवा आणि कार्यकर्त्याच्या कामाची जाणीव पार्टीने नक्की ठेवायला पाहिजे असं मला वाटतं प्रमाण.
बदल घडायला हवा.
Thank you.